ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. धुंदुकारीचं पिशाच म्हणतं, मी इतकी पापं केलेली आहेत की गयेच्या शेकडो श्राद्धांनी सुद्धा मला मुक्तता मिळणार नाही. तेव्हा तू माझ्या मुक्तीकरता दुसरा उपाय शोध. गोकर्णाने हे ऐकलं आणि त्याला अत्यंत आश्चर्य वाटलं. गोकर्ण सांगतो, मी उपाय शोधतो, तू शांतपणे कुठेतरी बसून राहा. रात्रभर गोकर्ण विचार करतो, पण त्याला काही उपाय सापडला नाही. सकाळी गोकर्ण आलेला आहे हे समजताच गावातील अनेक जण त्याला भेटायला आले. तेव्हा गोकर्णनं सगळ्यांना रात्रीचा प्रसंग सांगितला आणि धुंदुकारीच्या पिशाच्याला मुक्ती देण्यासाठी काय उपाय आहे तो विचारला. सर्व शास्त्रे वाचून पाहून विचार विचार करून सुद्धा पिशाच्य मुक्तीचा उपाय कुणालाही सापडला नाही, कारण गयेच्या श्राद्धापेक्षा प्रभावी काहीही नाही. आपला समज आहे ना की गयेला श्राद्ध केल्यावर पुन्हा कुठंही श्राद्ध करायला लागत नाही. हा समज बरोबर आहे. श्राद्ध करताना गोकर्णनं धुंदुकारीचं गोत्र जे सांगितलेलं होतं ते धुंदुकारीचं गोत्र नव्हतं, तर धुंदुका धुंदुकारीच्या मावशीचं म्हणजे धुंदुलीच्या बहिणीचं ते गोत्र होतं. गोत्रांमध्ये फरक आल्यामुळं गयेच्या श्राद्धाचा प्रभाव दिसू शकलेला नाही. यावरनं तुमच्या लक्षात येईल की गोत्राचं महत्त्व काय आहे. आजकाल तर कित्येक लोकांना आपलं गोत्रच माहीत नाही आहे. गोत्र म्हणजे काय असं जे ते विचारतात, खरं म्हणजे फक्त ब्राह्मणांनाच गोत्र असतं असं नाही आहे. गोत्र प्रत्येकाला आहे. गोत्र म्हणजे ज्या ऋषी मुनी महात्म्यांच्याकडनं आपला वंश चालत आलेला आहे त्यांचं नाव. आणि हे तरी किमान आपल्याला माहीत पाहिजे ना. म्हणून जर आपल्याला गोत्र माहीत नसेल तर विचारून चौकशी करून आपलं कोणतं गोत्र आहे हे जाणून तरी घ्या. काहीही उपाय सुचेना तेव्हा गोकर्णानं त्याचं आराध्य दैवत असलेल्या सूर्यनारायणांची उपासना केली आणि तपोबलानं सूर्यनारायणांना थांबवलं.
गोकर्णाने सूर्यनारायणांना धुंदुकारीच्या पिशाच्याच्या मुक्तीचा मार्ग विचारला तेव्हा सूर्यनारायणांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, श्रीमद्भागवतान मुक्ती सप्ताहं वाचनं कुरु इति सूर्यवचः सर्वैर्धर्मरूपं तु विश्रुतम्. केवळ श्रीमद भागवतानच पिशाची योनीतून मुक्ती होऊ शकते, म्हणून तू त्याचं सप्ताह पारायण कर. सूर्यनारायणांचं हे धर्ममय वचन तिथं असलेल्या सर्वांनी ऐकलं. सूर्यनारायणांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ करा. आणि सगळ्यांनी विचार केला, जर भागवत सप्ताहानं पिशाची योनीतनं धुंदुकारीची मुक्तता होणार असेल तर करूया. आणि सगळ्यांनी आणि गोकर्णांनी लगेच भागवत सप्ताह करण्याची तयारी सुरू केली. दूरदूरचे लोक, अंध, पंगू, अपंग, पापी आपलं पाप घालवण्यासाठी भागवत कथा श्रवणाला तिथं आले. इतका प्रचंड श्रोत्यांचा जनसमुदाय बघून देवांनाही अत्यंत आश्चर्य वाटलं. तिथं धुंदुकारीचं पिशाच भागवत श्रवणासाठी आलं, पण त्याला स्थिर बसता येईना म्हणून बाजूला असलेल्या एका बा सात गाठीच्या वेळूच्या खालच्या गाठीमध्ये त्यांनी आश्रय घेतला. व्यासपीठावर बसून गोकर्णने भागवत कथा सांगायला सुरुवात केली. संध्याकाळी जेव्हा कथा संपली तेव्हा वेळूची खालची गाठ तडतड करीत फुटली. तेव्हा धुंदुकारीचं पिशाच खालच्या गाठीतून वरच्या गाठीत गेलं. असं सात दिवसात सात गाठी फुटून बारा स्कंध ऐकून धुंदुकारी पवित्र होऊन पिशाच योनीतून मुक्त होऊन दिव्य शरीर धारण करून सर्वांच्या समोर प्रकट झाला. बांबूच्या सात गाठी फुटल्या म्हणजे काय आहे हे? ही समाधी भाषा आहे. आपल्याला पुनर्जन्म मिळण्याकरता ज्या काही सात वासना कारणीभूत होतात, सात आसक्ती कारणीभूत होतात, त्या नाहीशा झाल्यावर पुनर्जन्म मिळत नाही. भागवत श्रवणानं रोज एक एक आसक्ती, एक एक वासना नष्ट होते, म्हणजेच गाठ फुटते. अशा रीतीने सप्ताह वाचन श्रवणमध्ये स्त्री आसक्ती, पुत्र आसक्ती, कुटुंब आसक्ती, घरदार आसक्ती, व्यवसाय आसक्ती, द्रव्य आसक्ती आणि गावाची आसक्ती नष्ट होते. तर कामवासना, क्रोधवासना, लोभवासना, मोहवासना, मदवासना, मत्सरवासना आणि अविद्या वासना ही नष्ट होते. त्यामुळे आपल्याला पुनर्जन्म मिळत नाही. श्यामवर्णाचं शरीर, पितांबर नेसलेला, गळ्यात तुळशी माळा घातलेला, कानात कुंडले, मस्तकावर सुंदर मुकुट झळकत असलेल्या धुंदुकारींनी गोकर्णाला नमस्कार केला आणि म्हणाला, हे बंधू, अत्यंत दयाळूपणानं तू माझी पिशाच योनीतून सुटका केलेली आहेस. मुक्ती मिळवून देणारी ही भागवत कथा अत्यंत श्रेष्ठ आहे. भागवत कथेत मन रमलं तर मुक्ती निश्चितच मिळते. आणि तेवढ्यात धुंदुकारीला वैकुंठात नेण्यासाठी विमान आलं आणि त्यातनं जे पार्षद उतरले ते धुंदुकारीला हात धरून विमानात नेऊ लागले. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या गोकर्णानं विचारलं, विष्णुदूतांनो, इथं इतके श्रोते असताना फक्त धुंदुकारीला नेण्याकरता विमान का आलं, आम्हाला का नाही आलं? हा भेद कशामुळं झाला? तेव्हा विष्णुदूत म्हणाले, श्रवणातील भेदामुळं फलप्राप्तीमध्ये भेद झाला आहे. धुंदुकारींनी म्हणजेच त्याच्या पिशाच्यानं जसं श्रवण केलं तसं इतर कुणीही श्रवण केलेलं नाही. सात दिवस उपवास करून श्रवण करून मग त्याचं मनन चिंतन करून विकारांवर नियंत्रण करून धुंदुकारीच्या पिशाच्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी जर श्रवण केलं तर स्वतः भगवंत आपल्याला वैकुंठात नेण्याकरता येतील, असं सांगून विष्णुदूत हरिकीर्तन करत करत निघून गेले. सर्व गावकऱ्यांनी, सर्व श्रोत्यांनी गोकर्णला सांगितलं, आम्हालाही गोधाममध्ये वैकुंठामध्ये जायचंय, तेव्हा तू पुन्हा भागवत कथा सांग. आपण धुंदुकारीनं जसं भागवत श्रवण केलं तसंच भागवत श्रवण करू. अत्यंत उत्साहानं गोकर्णानं पुन्हा श्रावण महिन्यामध्ये सर्वांच्या उद्धारासाठी श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताह करायला सुरुवात केली. सर्व श्रोत्यांनी उपवास करून एका आसनावर स्थिर बसून कथेचं श्रवण केलं. श्रवणानंतर मनन, चिंतन आणि आचरण केलं. तेव्हा सनतकुमार सांगतात, नारदा, मग काय घडलं ऐका. भगवंत आपला पांचजन्य शंख करीत सर्व परिवारासह विमानातून अनेक पार्षदांच्या सह तिथं आले. भगवंतांनी आनंदानं गोकर्णला आलिंगन दिलं आणि त्या क्षणी गोकर्ण आणि सर्व श्रोते श्यामवर्ण शरीर, पीतांबर धारण केलेले, गळ्यात तुळशीमाळ घातलेले, कानात कुंडले धारण केलेलं रूप प्राप्त झालं. गोकर्णाला स्वतः भगवंत हात धरून विमानात न्यायला लागले. इतरांना विष्णुदूतांनी मानानं विमानात बसवलं आणि गोधामला घेऊन गेले. गोकर्णाच्या कृपेनं त्या गावातील कुत्र्यांपासून चांडाळांपर्यंत जेवढे जीव होते त्या सर्व जीवांचा उद्धार झाला. असे हे गोकर्णाचे भागवत कथा कथानक अत्यंत पुण्यकारक आहे, मोक्ष मिळवून देणारे आहे. हे ऐकून सर्वांना अतिशय आनंद झाला आणि आपलंही मनोरथ पूर्ण झाल्याचं बघून नारद कृतकृत्य झाले. सनतकुमारांच्या चरणावर त्यांनी आपलं मस्तक ठेवलं आणि त्यांना वंदन केलं. भगवंतांचे प्रिय नारद मुनी या प्रकारे कथा ऐकून हात जोडून प्रेमानं सद्गदित होऊन सनकादिकांना म्हणाले, मी धन्य झालो. दयाळू अशा आपण माझ्यावर मोठा अनुग्रह केला. सर्व पापहारी भगवान श्रीहरींची आज मला प्राप्ती झाली. कथा समाप्त होतेची वेळी स्वतः व्यासपुत्र श्री शुकदेव तिथं आले. आत्मलाभाने तृप्त ज्ञानरूपी महासागराला भरती आणणारे चंद्र असे सोळा वर्षाचे शुकदेव प्रेमानं सावकाश श्रीमद भागवताचा पाठ करीत तिथे आले. तेजपुंज शुकदेवांना बघून सर्वजण उभे राहिले. त्यांना उच्च आसनावर बसवलं आणि देवर्षी नारदाने त्यांचं प्रेमपूर्वक पूजन केलं. तेव्हा शांतपणे बसून शुकदेव म्हणाले, आता आपण माझी पवित्र वाणी ऐका. निगम कल्पतरोर्गलितं फलं शुकमुखादमृत द्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुका मुहुरहो रसिका भुवि भावुका. रसिक आणि भाविक जन हो, हे श्रीमद भागवत वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व झालेलं फळ आहे. श्री शुकदेवांच्या मुखातून निघालेलं असल्यामुळं अमृत रसानं हे परिपूर्ण आहे. यात केवळ रसच रस आहे. या फळाला साल किंवा बी नाही. जोपर्यंत शरीरात जीव आहे तोपर्यंत आपण भागवत रसाचं वारंवार श्रवणरूप पान करावे. हे भाग्यवान श्रोत्यानो, हा रस स्वर्गलोक, सत्यलोक, कैलास आणि वैकुंठातही नाही, म्हणून तुम्ही याचं यथेच्छ पान करा. यापासून मुळीच परावृत्त होऊ नका.
शुकदेव असं सांगत असतानाच तिथं प्रल्हाद, बली, उद्धव, अर्जुन आपल्या भक्तांच्या सह साक्षात श्रीहरीच प्रकट झाले. तेव्हा देवर्षी नारदांनी भगवंत आणि त्यांचे भक्त यांचं पूजन केलं. प्रसन्न चित्त भगवंतांना देवर्षी नारदांनी एका सिंहासनावर बसवलं आणि सर्व लोक त्यांच्यासमोर संकीर्तन करायला लागले. आणि ते संकीर्तन पाहण्यासाठी भोलेनाथ पार्वतीसह आणि ब्रह्मदेवही आले. त्या संकीर्तनात प्रल्हाद उत्साहानं टाळ वाजवायला लागले, उद्धवांनी झांजा घेतल्या, नारद मुनी वीणा वाजवायला लागले. गानविद्येत कुशल असणाऱ्या अर्जुनानं आलाप घ्यायला सुरुवात केली. इंद्र मृदुंग वाजू लागले, सनकादिक अधूनमधून जय जयकार करू लागले आणि या सर्वांच्या पुढे व्यासपुत्र शुकदेव वेगवेगळे हावभाव करून भाव सांगायला लागले. सगळ्यांच्यामध्ये परम तेजस्वी अशी भक्ती, ज्ञान आणि वैराग्य नटाप्रमाणे नाचायला लागले. असं हे अलौकिक संकीर्तन पाहून भगवान प्रसन्न होऊन सगळ्यांना म्हणाले, मी तुमच्या कथाकीर्तनानं अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुमच्या या भक्तिभावाने तुम्ही मला स्वाधीन करून घेतलेलं आहे. तुम्ही माझ्याकडं वर मागा. तेव्हा नारद मुनी म्हणाले, भगवान, आमची अशी इच्छा आहे की येथून पुढं जेव्हा जेव्हा असा श्रीमद्भागवत महापुराण कथाज्ञानयज्ञ सप्ताह होईल तेव्हा तिथं आपण आपल्या भक्तांच्यासह उपस्थित राहावे आणि आमचा मनोरथ पूर्ण करावा. भगवान तथास्तु म्हणून अंतर्धान पावले. जे लोक दारिद्र्याने गांजलेले आहेत, ज्यांना मायारूपी पिशाच्यानं जखडून टाकलं आहे आणि जे संसार सागरात बुडत आहेत त्यांचं कल्याण होईल अशी श्रीमद्भागवत सिंहगर्जना करत आहे. त्यानंतर सूत म्हणतात, भगवान श्रीकृष्ण स्वधामाला गेल्यावर कलियुगाची साधारण तीस वर्ष उलटून गेल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या शुक्लनवमीला शुकदेवानी कथा सांगायला प्रारंभ केला. त्यानंतर दोनशे वर्षांनी आषाढ शुद्ध नवमीपासून गोकर्णाने ही कथा सांगितलेली आहे. यानंतर कलियुगाची आणखी तीस वर्ष निघून गेली तेव्हा कार्तिक शुद्ध नवमीपासून सनकादिकांनी ही कथा सांगायला प्रारंभ केला. भागवत कथा श्रवण करणाऱ्या भक्तांच्याकडं पाहून यमराजांनी आपल्या दूतांना सांगितलं, एकाग्र चित्ताने भागवत कथा ऐकणाऱ्यांच्यापासून दूर राहा. भागवत श्रवण करणाऱ्या भक्तांना दंड द्यायची माझी शक्ती नाही. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.